नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता महादेवाची पिंड दोन्ही हाताने उचलून खांद्यावर घेत दबंग स्टाईलने शिवा आता मंदिरात घेऊन येते आणि नव्या महादेवाची आता प्राण प्रतिष्ठा करण्यासाठी शिवा ती मूर्ती उचलून आता घेऊन येत असताना सगळेजण हर हर महादेव असे म्हणत आता महादेवाचा जप करतात, प्रार्थना करतात आणि त्याच वेळेस आता शिवाने ती पिंड आता गाभाऱ्यात आणलेली असते. तेवढ्यात आता गुरुजींना खूप आनंद झालेला असतो आणि प्रेमाने गुरुजी त्या पिंडीला हात लावतात आणि शिवा आता ती पिंड त्या नवीन मूर्तीच्या तयार केलेल्या त्या जागेवरती ठेवते आणि ते बघून आता सगळ्यांना मोठा आनंद झालेला असतो. आणि तेवढ्यात आता महादेवाला हात जोडून शिवा पुन्हा आशू शेजारी येते आणि प्रेमाने आशूच्या हातात आपला हात घेते आणि तेव्हा आता आशूला खूप आनंद होतो. आशू म्हणतो की खरंच आज महादेवांना तू स्थानबद्ध केलंय. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की बायकांनो, घ्या आता महादेवाचे दर्शन. ज्या पार्वतीचा महादेवाने सन्मान केला होता त्याच महादेवाचं आज तुम्ही दर्शन घ्या. तेव्हा त्या बायकांना आता त्यांचा खूप अपमान झालेला असतो आणि त्यांनी खाली माना घातलेल्या असतात, ज्या बायका आता शिवाला अपशब्द बोलत असतात. आणि जे महादेव अशाच आपल्या भक्तांवरती प्रेम करतात ना, त्यातलीच माझी एक शिवा आहे, हे आज सिद्ध झालंय असे आशू आता शिवाकडे बघत बोलतो. आशू म्हणतो की मावशी, तुमचा प्रॉब्लेम काय आहे तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही अजून त्याच ठिकाणी अडकला आहेत जिथे ही मुलगी काय करते, हिचं काय चाललंय, हिने आज काय केलं, ही उद्या काय करणार, ह्या सगळ्या विचारातच तुम्ही अटकला, तुम्ही काहीच करत नाहीये. त्या बायकांना आता त्यांची चूक समजलेली असते. आशू म्हणतो की त्याचं काय आहे ना, माझी बायको मला समजून घेती, माझ्याशी बोलते, मला तिचा अभिमान आहे. तेव्हा शिवा खुश होते. आणि त्यानंतर आता सगळ्यांना समजावून सांगत आशू म्हणतो की स्त्रिया आजच्या जमान्यात सगळ्यात पुढे गेल्यात आणि आपण जर गुरुजींचा आणि स्त्रियांचा असा अपमान करत राहिलो तर समाज कसा पुढे जाईल. बोट करत आता आशू सगळ्यांना म्हणतो की आज फक्त शिवाने महादेवाचा जीर्णोद्धार केला नाही तर तिने समाजासाठी एक सगळ्यात मोलाचा आणि महत्त्वाचा संदेश दिलाय. आणि त्याच वेळेस आता सुहास आणि कीर्तीची मान खाली गेलेली असते तर प्रेमाने शिवाकडे बघत आशू आता महादेवाच्या पाया पडतो आणि महादेवाला हात जोडतो. आणि त्यानंतर आता गुरुजी म्हणतात की साक्षात महादेवाने तुमची गाठ बांधलेली असताना ती गाठ आता कोणीच सोडू शकत नाही. तर भाऊंना खूप आनंद होतो आणि सीताई सुद्धा गुरुजींची ते बोलणे ऐकत असते. आणि गुरुजी म्हणतात की सीताई, आज तुम्ही जो गैरसमज करून घेतला होता, तुमची सून खरंच सोनं निघाली आणि मला सुद्धा तिचा अभिमान वाटतोय. आणि आज महादेवाची पिंडीचा जीर्णोद्धार करून तिने जे काम कुणाला जमलं नाही ते करून दाखवलं. गुरुजी आता आशूचं सुद्धा कौतुक करत म्हणतात की आशू, मला तुझा अभिमान वाटतो, कारण शिवा जशी आहे ना तसंच त्याच अवस्थेत तू शिवाला स्वीकारलंय. आणि गुरुजी म्हणतात की शिवा देवळात मोठी अडचण निर्माण झाली होती पण साक्षात महादेवाने तुला इथे पाठवलं. आणि त्यानंतर आता गुरुजी म्हणतात की महादेवाचा तू जीर्णोद्धार केला तेव्हा आता अभिषेक आणि पूजा सुद्धा तुझ्याच हाताने शिवा तू कर.
ते ऐकून आता लक्ष्मण, उर्मिला, भाऊ सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर आता शिवा म्हणते की अहो, इथे बाकीचे सुद्धा लोक आहेत ना. गुरुजी म्हणतात की शिवा, तू शिवाच आहेस आणि जे लोकांनी करून दाखवलं नाही ते तू करून दाखवलं. तेव्हा आशू, तू आणि शिवा तुम्ही दोघे अभिषेक आणि पूजा करा. तर आता आशू आणि शिवा एकमेकांकडे बघू लागतात आणि आता त्या बायका म्हणतात, शिवा, खरंच तू आमच्या डोळ्यात अंजन घातलंस आणि खरंच तू तुझ्याच हाताने अभिषेक करते. ऐकून प्रेमाने आशूचा हात धरून शिवा आता महादेवाच्या पिंडीसमोर येते. सीताई, भाऊ सगळेजण आता आशू आणि शिवाला बघत असतात. आणि त्यानंतर आता प्रेमाने शिवा आणि आशू हे महादेवाच्या पिंडीसमोर बसून आता महादेवाला दुधाने आंघोळ घालतात आणि प्रेमाने आता महादेवाची पूजा करत असतात. गुरुजी आता वेद मंत्र म्हणत असतात, तर मनोभावी हात जोडून शिवाचा नामाचा जप करत आता प्रेमाने आशूच्या हाताला हात लावून आता दोघेही आता महादेवाचा जप करून अभिषेक करत असतात. आणि त्यानंतर आता शंकराची आरती घेऊन आशू आणि शिवा मोठ्या प्रेमाने शंकराला बेलाचे पान अर्पण करतात. आणि इकडे आता सगळेजण महादेवाची पूजा करून आता नमस्कार करतात आणि घरी येतात. प्रेमाने आता शिवा ही बेडरूममध्ये जाऊन तिची आवरत असते. शिवाने आता भरजरी साडी घातलेली असते. शिवाचे ते देखणे रूप बघून आशू हा कपाटा शेजारी उभं राहून शिवाला बघत असतो. शिवा म्हणते की आशू, अरे बघतोयस काय, तुला आवरायचं नाही का? तेव्हा आता शिवाकडे बघत आशू म्हणतो, अजिबात नाही. शिवा म्हणते, असं काय करतोयस, अरे तुला ऑफिसला नाही जायचं का? तर आशू म्हणतो की मी उभा आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे, मी माझं बघेन ना. आणि त्यानंतर प्रेमाने आशू आता शिवाचा हात धरत म्हणतो की शिवा, खरंच तू खूप सुंदर दिसते आणि म्हणूनच मला तुझ्याशी भांडायचंय. तर आता शिवा ही आशूकडे बघू लागते आणि लगेचच आता शिवा गॅरेजमध्ये आशू आपल्यासोबत कसा भांडला होता आणि हनीमूनची ती रात्र प्रेमाने दोघे एकत्र येत कशी सजली होती आणि भांडणानंतर आपण कसे एकत्र येतो हे आता शिवाला आठवते. आणि त्यानंतर आशू प्रेमाने शिवाला आपल्याकडे ओढतो, तर शिवा लाजून चूर झालेली असते. इकडे आता सीताई सकाळीच किचनमध्ये स्वयंपाक करत असते. तेवढ्यात आता शिवा तिथे येते, तेव्हा सीताई आता उपमा करत असल्याचे शिवाच्या लक्षात येते आणि शिवा म्हणते की तुम्ही जर उपमा करत असेल तर मी कांदा चिरते. तेव्हा सीताई म्हणते, मी शिरा करते. आणि त्यानंतर आता शिवा म्हणते की भाजीला कांदा चिरावाच लागेल ना. आणि आता शिवा ही कांदा चिरू लागते, त्याचा आवाज होतो. सीताई आता शिवाकडे बघते, तर शिवा म्हणते, नाही नाही, मी तुम्हाला त्रास नाही होऊ देणार, मी हळूहळू कांदा कापीन. शिवा म्हणते, तुम्हाला जसं किचन हवं असतं ना तसं मी एकदम स्वच्छ किचन ठेवेन. आणि तेवढ्यात आता शिवाकडे बघत सीताई म्हणते, तू तर आता फारच खुश असशील कारण तू या घरात आलीस. तेवढ्यात आता शिवा म्हणते की खरं तर मी खुश आहे, त्याचं कारण म्हणजे आशू आणि तुम्ही एकत्र आलेत यामुळे. आम्ही दोघेजण तिकडे होतो पण तुम्हाला माहीत नाही आशूला तुमची खूप आठवण येत होती. सीताई म्हणते की माझा आशू ना आईपासून फार काळ लांब राहूच शकत नाही. तर शिवा म्हणते, खरंय बरं का तुमचं. सीताई म्हणते की आशूला तू आवडतेस हे मी मान्य केलंय आणि त्याच्या मनात तुझं स्थान काय आहे हे मी मला समजलंय, म्हणून आज तू या घरात आहे आणि म्हणून तुझं ते स्थान माझ्या आयुष्यात असेल असं वाटून तू घेऊ नकोस बरं का, अशी सीताई आता शिवाला बोलते. आणि त्यानंतर आता शिवा म्हणते की सीताई, तुम्हाला आठवत नाही का, मी तुमचं म्हणणं मान्य करते, पण मी देखील तुम्हाला प्रपोज केलं होतं. ते ऐकून आता सीताई म्हणते, काय बोलतेस तू, गप्पाच्या नादात पटकन आता शिवा ही सीताईच्या हातातील आता झाऱ्या घेते आणि कढईतील शिरा हळू लागते. तेव्हा आता शिवा म्हणते की तुम्हाला कसं कळत नाहीये. आणि शिवा म्हणते की हे बघा, राग द्वेष भांडणं आपल्यामध्ये सतत असणार आहेत आणि हे बघा तुमच्या मनामध्ये मी तेव्हासुद्धा होते आणि आत्तासुद्धा आहेच ना, असे म्हणत पटपट आता तो शिरा आता शिवा हलवत असते. त्यानंतर आता शिवा म्हणते, मला माहिती आहे तुम्ही हे सगळं काळजीपोटी करताय, पण तुमच्या मनात काय आहे ना हे देखील मला माहीत आहे. आणि तेवढ्यात आता शिवाने शिरा तयार केलेला असतो आणि ते बघून आता शिवा म्हणते, छान बरं का, शिऱ्याला खूप खमंग सुवास देखील सुटला आहे आणि शिरा तयार झाला. सीताई आता त्या शिऱ्याकडे बघू लागते आणि तेवढ्यात आता त्या कढईतला शिरा एका चमच्यामध्ये घेऊन त्यावरती प्रेमाची फुंकर मारत शिवा तो शिरा आता सीताईच्या तोंडात घालते आणि म्हणते की झाला का बरोबर? तर सीताई तो शिरा खात म्हणते की हो हो, चांगला झालाय. इकडे आता चंदन आणि दिव्या गॅरेजवर आलेले असतात, पाना गँगसुद्धा तिथेच असते. तर आता आशू आणि शिवाचा तो संसार सगळा चंदन आणि दिव्या एकत्र ठेवत असतात. आणि तेवढ्यात आता पाना गँग दिव्या आणि चंदनकडे बघतात आणि कुजबूज सुरू करतात आणि हसू लागतात. तर आता दिव्या म्हणते की हसायला काय झालं तुम्हाला? तर आता डिप्पेर म्हणतो की त्याचं काय आहे ना, आम्ही पिक्चर बघितला आणि त्यामुळे आम्हाला हसू येतंय. आणि आता दिव्या म्हणते शट ऑफ. तर चंदन पुढे येत म्हणतो की दिव्या तू काय त्यांच्या तोंडाला तोंड लावते, सगळं आपले किती कामं पडलेत, ते बघ तिथे टायर पडले, त्याखाली कचरा आहे, ते सगळं आपल्याला साफ करायचं ते. तर दिव्या आता चंदनकडे बघू लागते आणि आता झाडू आणून दे. चंदन दिव्याला म्हणतो की चल पटपट काम आवर, आपल्याकडे वेळ फार कमी आहे. दिव्याला राग येतो आणि रागाने दिव्या ते टायर उचलून टायरवर ठेवते आणि झाडू मारू लागते. पाना गँग आता ते सगळं बघत असतं आणि आता ते सगळं काम करून दिव्या आता थकलेली असते आणि कंबर मागे पुढे करू लागते. तर चंदन तिथे येत म्हणतो, थकली का दिव्या? तर आता दिव्या म्हणते, थकली कशी रे, मला खूप मज्जा वाटते, केर काढा, भांडी एकत्र करा, सगळं साफ करा, हे उचला ते उचला. चंदन आता हसू लागतो. आणि त्यानंतर आता चंदन म्हणतो की तुम्ही सगळे इकडे या बरं, मला सगळ्यांसोबत काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. पाना गँग आता सगळेजण चंदन समोर येतात. तर चंदन म्हणतो, हे बघा, आजपासून या गॅरेजची जबाबदारी माझ्यावर आहे, म्हणजे मी घेणार आहे. तसं म्हणजे मी या गॅरेजचा एक एम्प्लॉईच आहे. आणि त्याचं काय आहे ना, शिवाला दररोज आता गॅरेजवर येता येणार नाही, तेव्हा तिने माझ्यावरती काही जबाबदाऱ्या दिल्यात आणि तिलासुद्धा काही जबाबदाऱ्या आता नवीन पडल्यात, बरोबर ना? आणि त्यासाठी मी एम्प्लॉय म्हणून तुमच्याबरोबर राहील, चालेल ना तुम्हाला? तर सगळी पाना गँग आता होकार देते. पाना गँग म्हणते की काय बोलतोयस रे चंदन, आम्ही तुला ओळखतो, अरे तू खूप मेहनती मुलगा आहेस. आणि त्यानंतर आता चंदन म्हणतो की दिव्यासुद्धा माझ्यासोबत हे सगळं गॅरेज स्वच्छ राहण्यात मदत करणार आहे बरं का. दिव्याला आता अजूनच राग येतो.
चंदन म्हणतो, चल चल दिव्या, अजून भरपूर कामं आहेत. तर दिव्याचा जळफळाट होतो. इकडे आता सीताई ही उर्मिलासोबत आता जेवणाच्या टेबलवर येते आणि सीताईने आता पुन्हा आशूसाठी आवडीचे जेवणाचे पदार्थ केलेले असतात. उर्मिला म्हणते की अरे वा, लाडूसाठी त्याच्या आवडीचे पदार्थ. तर सीताई म्हणते मग. तर तेवढ्यात लक्ष्मण तिथे येतो आणि ते सगळे पदार्थ बघून लक्ष्मण खुश होतो. त्यानंतर आता लक्ष्मण म्हणतो की अरे वा, माझ्यासुद्धा आवडीचे पदार्थ बनायला हवेत. तर सीताई हसतच म्हणते की लक्ष्मण भाऊजी तुम्हाला सांगा ना कोणते पदार्थ, लगेच बनवून देते. तर लक्ष्मण खुश होतो आणि जेवायला बसतो. तेवढ्यात आता भाऊ तिथे येतात आणि शिऱ्याचा तो खमखमाट बघून भाऊ खुश होतात आणि पटकन आता शिऱ्याची प्लेट आपल्यासमोर ठेवतात. तर सीताई ती प्लेट बाजूला करत म्हणते की तुमच्यासाठी नाही शुगर वाढायची, तुमच्यासाठी पोहे. आणि लगेच आता पाठीमागून शिवा ही भाऊंसाठी पोहे घेऊन येते. तर भाऊ खुश होतात. त्यानंतर आता आशूसुद्धा आलेला असतो आणि तेवढ्यात आशूला बघून आता उर्मिला म्हणते की हे बघा आशू आला, तुमचा लाडू आला आणि त्याच्या आवडीचे पदार्थ. शिरा बघून आता आशू खुश होतो आणि म्हणतो अरे वा शिरा. तर आता उर्मिला म्हणते की लाडू तुझ्या आवडीचा बरं का आणि खा, असे म्हणत पटकन आता आशू तो शिरा खाऊ लागतो. आणि शिरा खाताच आता आशू डोक्याला हात लावत म्हणतो खरंच शिरा कमाल झालाय. सीताई आणि शिवा आता आशूकडे बघू लागतात. आशू म्हणतो की आई तुझ्या हातचं हेच मी मिस केलं आणि खरंच खूप कमाल झाला शिरा. तेवढ्यात आता सीताई म्हणते की खरंच आशू मी सुद्धा तुला खूप मिस केलं रे. आणि तेवढ्यात आता सीताई म्हणते एक मिनिट आशू, शिरा मी नाही तर शिवाने केलाय. आणि आता ते ऐकून आता भाऊ सगळेजण खुश होतात. तर आता लगेचच शिवा म्हणते की एक मिनिट, शिरा मी केला पण मदत सगळी सीताईने केली. तर आता लगेचच आशू म्हणतो की खरंच आई सारखाच शिरा झाला, एकदम कमालीचा झालाय. आणि त्यानंतर आता कंपनीचा विषय काढत लक्ष्मण म्हणतो की बरं आशू, आता कंपनी कशी चालू आहे तुझी? त्यानंतर आता लगेचच आशू म्हणतो की हे बघा, मी त्या कंपनी जॉईन झालो तेव्हा मी आपल्या कंपनीचं नाव त्यांना सांगितलं नाही आणि मी छान प्रेझेंटेशन दिलं आणि त्या कंपनीत मी जॉईन झालो. आणि त्यानंतर आता सीताई म्हणते की आशू, अरे आपली कंपनी असताना तू अशा दुसऱ्या कंपनीत काम करणं म्हणजे ते जरा व्यवस्थित वाटतं का रे? भाऊ म्हणतात की बरोबर आहे आशू, आता आपल्या कंपनीला देखील तुझी गरजच आहे. तेव्हा आता आशू भाऊंना समजावतो. आशू म्हणतो की भाऊ मी तिथे काम करतोय ना, त्याचं कारण म्हणजे मला तिथे खूप शिकायला मिळतंय, त्यांच्यासाठी मी काहीतरी मोटिवेट करतोय आणि कंपनीला पुढे नेतोय, बस एवढंच. आणि तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की मग ठीक आहे आशू, तुला जे वाटतं ना तू ते कर. तेवढ्यात आता संपदा तिची आवरून तिथे येते आणि म्हणते की चला मी निघते. तर आता लक्ष्मण म्हणतो की अरे तू कुठे निघाली संपदा? संपदा म्हणते की माझ्या मैत्रिणीला भेटायला. उर्मिला म्हणते की अगं पण थोडं खाऊन तरी जा ना. सीताई म्हणते की अगं काय ग संपदा? तर संपदा म्हणते की नको नको, इथे खायला नको, तिचा बड्डे आहे ना, तिथे खायला सुद्धा आहे आणि मला उशीर होतोय, मी निघते. असे म्हणत आता शिवाचा किस घेऊन संपदा जाऊ लागते. उर्मिला म्हणते की परीक्षा संपल्यापासून या पोरीच्या पायाला भिंगरी लागली बरं का. आणि संपदा तेथून निघून जाते. तर सगळेजण आता हसू लागतात. आणि तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की पण मला एक चमचा शिरा. तर आता सीताई म्हणते देते देते आणि एक चमचा शिरा आता भाऊंना खाण्यासाठी सीताई देते आणि भाऊ तो शिरा खाताच आता लगेच शिऱ्याची पुन्हा तारीफ करत आता भाऊ म्हणतात की अरे वा, सीताईसारखा शिरा. आणि खरंच शिवा आता सीताईसारखी शिकायला लागली आणि खऱ्या अर्थाने भाऊनी सीताईच्या आता बरोबरीने शिवाची तारीफ केलेली असते आणि शिवा आणि सीताईला एका पारड्यात बरोबर सारखं तोललेलं असतं. तर प्रेमाने आता शिवा ही सीताईची कशी खरी सून होते आणि आशू आता शिवा आणि सीताईला कसे पुन्हा एकत्र आणतो हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.